जीव शिव बोलती पुराण्यांशी मिथ्यवाणी बोलू नये. कैसा जीव कैसा शिव शून्याचा जीव निराशिला. पाण्यामध्ये घट्ट घट्ट मध्ये पाणी ओंफळ झाले फुटले पाझर आणि दृष्टीच्या वेळा कोणाकडे. पूर्वी पुण्य जयाच्या पदरी तोच पात्र पडे आपल्या घरी. ग्रांधित कार्याची वाणी तो खडून खडी वेळ साधित असे. पूर्वीचं पुण्य थोर, पूर्वीचं भाग्य थोर, आमच्या आई वडिलांची पुण्याई म्हणूनच ही राज्य सत्ता मला प्राप्त झालेली आहे. आम्ही कोण आहोत? विजयपूर शहरचे विजयसिंह महाराज आम्हाला म्हणतात. आई वडिलांच्या पोटी आम्ही दोन मुले, मी थोरला आणि माझी धाकटी बहीण सुशीला. आम्ही लहान मी लहान असतानाच आमचे आई वडील स्वर्गवासी झाले. मी थोडा मोठा होतो आणि माझी बहीण लहान होती. पण त्यावेळेस वडिलांनी सांगितलं की विजयपूर शहरचे विजयसिंह महाराज, तुमच्या पाठीमागे एक बहीण आहे, बहिणीचा चांगल्या प्रकारे सांभाळ करा. वडिलांची आज्ञा बाळगली. माझी बहीण लहानाची मोठी झाली. माझी बहीण लहानाची मोठी झाली, वीस बावीस वर्षाची मुलगी झाली. चंद्रपूर शहरचे चंद्रशेखर महाराज यांच्या बरोबर माझ्या बहिणीचा थाटा माठा लग्न करून दिलं. वडिलांच्या आत्म्याला समाधान वाटले असेल, परंतु माझ्या बहिणीचं लग्न होऊन कित्येक वर्ष झाली, बहिणीच्या घरी मी कधी गेलो नाही आणि बहीण सुद्धा माझ्या घरी कधी आली नाही. परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करतो की परमेश्वरा, माझ्या बहिणीचा प्रपंच सुखात चालू दे, तुझा प्रपंच समाधानी असू दे. त्या तुझ्या दरबारामध्ये कुठलीही आड अडचण येऊ देऊ नकोस. सर्व काही ठीक आहे माझ्या बहिणीच्या घरी. पण मनामध्ये एक विचार आहे की परमेश्वरा, एक ना एक दिवस माझ्या बहिणीच्या घरी पाळणा हलू दे, एक ना एक दिवस तुझा सोन्याचा दिवस उगवू दे.
तोच टायमिंग आहे, तोच टायमिंग आहे त्यांचा.
माझ्या बहिणीचं लग्न होऊन पुष्कळ वर्ष झाली, त्याच्या घरी पुष्कळ इष्ट आहे, पण तिच्या पोटी मुलगा नाही किंवा मुलगी सुद्धा नाही.
नव्वद त्यांचा टायमिंगच आहे तो.
यामध्ये मी सुद्धा नाराज असतो आणि माझी बहीण सुद्धा रात्रंदिवस एक सारखी चिंता करत आहे.
गाणी संपलीत की आता.
काय करावं हेच काय कळत नाही. परंतु बहिणीच्या गावाला मी गेलो नाही, बहीण सुद्धा माझ्या घरी कधी आली नाही. पण रात्री मला स्वप्नभास झाला की माझी बहीण आणि माझ्या मेहुणे हत्तीच्या अंबारीवरती स्वार होऊन आमच्या राजवाड्यात येत आहे.
किती गेले, किती गेले?
असा मला स्वप्नभास का झाला असेल? माझी बहीण तर आजारी नसेल, माझ्या मेहुण्याचा राष्ट्रा कुठला परिचक्र आला नसेल. काय करावं हेच काय कळत नाही. आमच्या हाताखाली दोन नोकर आहेत, मी एका ठिकाणी बडबड करतोय, अजून एकाही नोकराला पत्ता नाही. थोडा त्यांची वाट बघ.
कोण आहे?
बहीण माझ्या घरी कधी आली नाही हीच मनामध्ये सारखी चिंता वाटतंय. पण बहिणीला माझी आठवण होती का नाही हेच मला काही कळत नाही. परमेश्वरा, माझ्या बहिणीचा प्रपंच सुखात चालू दे, माझी बहीण सुखी असू दे, हीच परमेश्वराला प्रार्थना करतोय. आमच्या हाताखाली दोन नोकर आहेत, विनोदी नोकर आहेत, टिंगल मस्करी करतात, मला त्यांचा अभिमान वाटतोय. परंतु कोणत्या ठिकाणी गेल्यात हेच काय माहिती नाही. थोडा त्यांची वाट पाहावी.
राम राम मंडळी, राम राम. हे कलियुग आहे. झाला तर ख्याले झाले बेताल, पहा कसे वाढले नकली बाजार. आज इंटरनेटच्या जमान्यामध्ये माणूस माणसाला काय विचारत नाही. पूर्वी पाहुणे आली की आपल्या घरामध्ये आनंदानं आणि आदर सन्मानानं त्याचा सत्कार व्हायचा, पाहुणचार व्हायचा. परंतु आता तू कुठे गेलायस हे फोनवर कळतंय, बरोबर आहे की नाही? तू कोणा, त्यामुळे आपुलकी राहिली नाही. आपुलकी गोष्ट या जमान्यामध्ये राहिली नाही. या इंटरनेट जमान्यामध्ये आता हे वारं कसं चाललंय. संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचं गीत त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं. एकोणीसशे शहाण्णव साली दत्ता महाडिक पुणेकर यांनी हे गीत लिहिलं होतं. हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आणि नंतर गोष्टीवर निघून जातो. तिच आल्यात कसं रांगड. पूर्वीचा बाबुराव कांबरेकरांचा जमाना राहिलेला नाही. आ हा जमाना आता इंटरनेटवर इतका गुंफून गेलाय की लहान मुलाच्या हातात मोबाईल आलाय. पूर्वी आपुलकी होती, ती आपुलकी राहिलेली नाही. आपुलकी ही गोष्ट राहिली नाही, कारण या मोबाईलनी जग सगळं बिघडवलेले. म्हणून तुम्हाला मी सांगतो, दिस आल्यात कसं राकड, आंधळ म्हणतई फुटलंय तांबड, चापसून हातान चालतई बेतान, उरफाट घालून अंगड. हा जमाना कसा चालतोय, उरफाट घालून अंगड, जरी लंगड हो मारतई उडून तंगड, जरी लंगड हो मारतई उडून तंगड, जरी लंगड हो मारतई उडून तंगड.
शांती ठोक सांगतो की आज बाबूराव कांबरेकरांचा काळ निघून गेला. आता इंटरनेट जमान्यामध्ये येतो उन्हाळ्यात नदीला पूर, बायकोपेक्षा रखिलीचा जोर. येतो उन्हाळ्यात नदीला पूर, बायकोपेक्षा रखिलीचा जोर. ती धरेला गाभण अंडी घालून, ती धरेला गाभण अंडी घालून. आताच्या जमान्यामध्ये दूध देत या पाठी खाली कोंबड, दूध देत या पाठी खाली कोंबड, जरी लंगड हो मारतई उडून दगड, जरी लंगड हो मारतई उडून दगड.
तरी लंगड मारताई उडून तंगड, तरी लंगड मारताई उडून तंगड, तरी लंगड मारताई उडून तंगड.
दत्तारामाचं बोल हे न्यार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. दत्तारामाचं बोल हे न्यार, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. तरी पण शांत बसायचं. बहिर कानान भलतच ऐकून, बहिर कानान भलतच ऐकून, मने हातरुणा नोया घोंगड, मने हातरुणा नोया घोंगड, जरी लंगड हो मारतई उडून दगड, जरी लंगड हो मारतई उडून दगड.
तरी लंगड मारताई उडून तंगड, तरी लंगड मारताई उडून तंगड.
तिची हालत कसं रांगड, आंधळ म्हणतई फुटलंय थांबड. चापसून हातान चालतई बेतान, चापसून हातान चालतई बेतान, उरफाट घालून अंगड, आहो उरफाट घालून अंगड, तरी लंगड हो.
मारताई उडून तंगड, तरी लंगड मारताई उडून तंगड, तरी लंगड मारताई उडून तंगड.
तुटीव जायला फार वेळ झालाय. इथं एवढी बडबड करत बसलो तर महाराजे मला काही कामावर ठेवणार नाही. ताबडतोब दरबारामध्ये गेले पाहिजे.